जय शिवराय मित्रांनो. तर आपण आता चाललोय आपल्या जुन्या आठवणी ताज्या करायला. कुठे ते कुठं म्हणजे तर आपल्या जुन्या क्लासमध्ये चाललोय, आपला जो ज्ञानदीप क्लास होता त्याच्यामध्ये. तर मग आता सगळे तयार झालेले या साईडला, तर एक एक चाललोय आता. बघूया अजून चार पाच मित्र येत आहे तिथे, त्यांना पण घेऊया. चलो. तर मित्रांनो बघू शकता आमचा खड्ड्याचा रस्ता कसा आहे.
असू दे रे, असू दे, असू दे.
आम्हाला एवढे मोठे खड्डे पार करून आम्हाला कुठं जायचं होतं, शाळेत जायला लागायचं. आमचं जवळ शाळा इथून तीन किलोमीटर आहे, आम्ही तीन किलोमीटर चालत जायचं, तीन किलोमीटर.
जाऊ दे, ठीक आहे.
तसं एवढं काही अडचण नाही आहे शिक्षणासाठी. आम्ही एवढा खर्च प्रवास केलेला आहे. आम्ही आता
त्यामुळे आम्हाला टक्केवारी थोडी दोन दोन गोष्टी
कमी पडली नाही तर बाकी काही नाही.
हे जाऊ दे,
मित्रांनो बाई आम्ही येतोय ती आमची पूर्ण क्लासची बॅच आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही कसे <laughs> स मिनटा मिनटाला लेट लेट सगळे येऊ राहिले, सगळे लाजू राहिले आतमध्ये येण्यासाठी. तर बघा आता मित्रांनो पुढे काय होतंय. मित्रांनो बघू शकता आम्ही चालू क्लासमध्ये पण बडबड करतो, मॅडम काय बोलता आम्हाला बघा एकदा.
तुम्ही थांबताय का बाहेर एक्झाम्पल घ्यायला? थांबताय का तुम्ही?
हो.
आता ट्री, एक ट्री आहे सपोज टू बी. आपण काय करूयात, एक झाड आहे. काय आहे? एक ट्री आहे. ओके, वादळ आलंय, वारं आलंय आणि हाफ कट झालंय. ते काय झालंय? हाफ कट झाले. सपोज टू बी आपण पकडूया की इथून कट झाले झाड. हे पूर्ण ट्री आहे, आपण याला ए बी म्हणूयात. त्या ट्रीला आपण काय म्हणूयात? ए बी ट्रीला आपण सपोज करूयात, ए बी सपोज करूयात. मग झाड आहे पूर्णपणे, वादळ आले आणि हाफ कट झाले आणि इथून तुटल्यानंतर ते कुठपर्यंत येऊन पडलंय? इथपर्यंत येऊन पडलंय. मग याला आपण म्हणूयात ए.
नमस्कार मित्रांनो, तो एवढं भारी वाटलं की मॅमने आम्हाला तीन वर्षानंतर शिकवलं आणि एवढं समजून सांगतात इथे ना काही, त्यामुळे आम्ही आज दहावी पास झालो आहे. कारण लॉकडाऊनमध्ये दोन वर्ष आम्ही पूर्ण ब्लँक झालेलो सगळे, पण मॅमने शिकवल्यामुळे परत आमच्या आठवणी ताज्या झाल्या. तर ते मित्रांनो आपल्या टायटलनुसारच आठवणी ताज्या पण झालेल्या आहे. आणि तुम्ही अकोल्यात राहत असेल तर कमेंट करा या क्लाससाठी, मी तुम्हाला नक्की त्यांचा संपर्क देऊ शकतो. तर मित्रांनो बघितलं आपण मित्रांसोबत म्हणजे काय बोलतात त्याला, सगळे मित्र कसे बडबड करत होते आमच्या क्लासमध्ये. तर आम्ही चाललो आहे क्रिकेट खेळायला. आज जर क्रिकेट खेळायला जर नाही त्यामुळे आम्ही छोट्या ग्राउंडला चाललो आहे. तसं आमचं मोठं ग्राउंड त्या साईडला आहे. आता कसं सगळे पोरं रिटर्न होत आहे, मला पण उद्या जायचं आहे, म्हणून आज शेवटचा दिवसाचा ब्लॉग बनवतोय. सार्थक मी जातोय तर मजा येते का वाईट वाटतंय? वाईट वाटतंय का बरं?
मजा होती इथे.
हा, मी असल्या मजा होती.
तू असल्या मजा येते.
काय मजा झाली ती?
फिरायला जाता येतं कुठे तरी.
फिरायला जाता येतं ना. हा बघा, म्हणजे मित्रांनो, मी गावाला आलो तर यांना सगळ्यांना म्हणजे घरा घराबाहेर सोडतात डायरेक्ट, गाडी घेऊन जा इकडे जा. आता रात्री परत जायचे. रात्री कुठे जायचं सार्थक आपल्याला?
अभिनव सर गॅदरिंगला.
इंग्लिश मिडियमच्या शाळा इथं अभिनव म्हणून, आम्हाला त्याच्या गॅदरिंगसाठी जायचे. अजून खेळायला चालू नाही गेली का रे शाळा आहे इथं? आम्ही आलोय मराठी शाळेमध्ये हे करायला. आम्ही शाळे शाळेचा पण ब्लॉग दाखवतो. नाही नाही, चला मित्रांनो, आता खेळायला सुरुवात करू. आपली आता बॅटिंग करताय कार्तिक गोसावी आणि
बॉलिंग करीत आहे प्रतीक.
बॉलिंगसाठी प्रतीक महाले.
अरे बिंगावला मला बिंगावला.
ओ, स्विंग बॉल टाकायचा प्रयत्न, पण कार्तिकचं पण फुल लक्ष होतं बॉलवर. कार्तिक फुल लक्ष होतं बॉलवर. कार्तिकला असं वाटतंय टोपी पाहिजे होती. कार्तिक ना डोळे चमकताय कार्तिकचे.
अरे खाली उतरलो, कपडे खराब झाले सगळे बघ.
मावा आहे तिथं.
मावा.
मावा मावा.
मावा मावा होता झाडानं मावा असतो बाळा, मावा नसतो. कोण? हा चौथा बॉल आणि ओ यॉर्कर. यॉर्करचा खूप मोठा प्रयत्न होता प्रतीक यांच्याकडून.
यार बरं झालं, चढता येतंय खेळायला तरी.
आपला किप्पर खूप वेगळं बोलतोय काहीतरी. किप्पर बोलतोय कार्तिक आपला चढला आहे हरभऱ्याच्या झाडावर, खेळता येत नाही पण चढतोय हरभऱ्याच्या झाडावर.
ठीक आहे ना पण
कार्तिक तुला सिद्ध करायला एक सिक्स मारून दाखवायला लागेल. एक चान्स होता पण नुसती हवेतच हवेतच बॅट फिरवली याने. कार्तिक मला नाही वाटत तुझ्याकडून बसेल. ओ एवढा साधा बॉल होता, तुला मारता नाही आला कार्तिक शेठ. बॉलर चेंज केलाय कंप्लीट, सहा बॉलांतर बॉलर चेंज केलाय. आपल्या इथे
नाही, एका एका सिक्स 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 गेलो असं वरती करायची होती.
होता थोडासा स्पेस होता पण स्टंपात घुसणार होता बॉल. हम्म कॅमेरामन कॅमेरामनचा कॅमेरावर लक्ष ठेवा.
माया माया वेळी सुद्धा नाही.
कॅमेरामॅन तिरकावतोय कॅमेरा. ओ ओ ओ ओ ओ फुल गुगली बॉल होता, googly ball. Googly specialist Kartik Mahale bowling साठी आलेले आहे आणि त्यांनी दुसऱ्या बॉल मध्ये फुल स्टंपात बॉल होता.
किप्पर त्यांचा किप्पर.
किप्पर ओ हो मस्त पुल्ला घालून पाणी गेलेलं आहे.
अरे चार रन या, पाच रन, पाच रन, पाच रन.
चौकार कार्तिकने सिद्ध केलेला आहे. हवेत नाही तर बॅटीवर मारतोय, बॅटीवर. बॅट्समन म्हणून कोण येतंय तर कोण येतंय तर अकोले तालुक्याची राज्यस्तरीय गाजवलेले पैलवान. पैलवान म्हणजे कोण तर आपला गण.
दाखव ना तिकडे.
हो शपथ, आपल्या अकोले तालुक्याचे पैलवान, राज्यस्तरीय गाजवलेले गणेश गोसावी यांनी पहिल्याच बॉलात पहिल्याच बॉलात षटकार मारून त्यांचं खातं खोललेलं आहे.
अकरा
ते फक्त बोलतोय आता फक्त रन मोजा ती मी सहाचा पाडा म्हणू की चारचा म्हणू? गण्या गण्या कितचा पाडा म्हणू?
अकरा रन.
ओ ओ ओमराज, काय नाव त्याचं?
शॉट शॉट
हो शानदार शानदार. सार्थक, तुम्हाला याच्यावर काय म्हणायचंय?
का मारलेला या ठिकाणी.
चुकून बसला की बरोबर बसलाय?
बरोबर
<laughs> बरोबर बॉल बरोबर बसलाय, पण त्याच्या अंदाजाने त्याने तो अंदाजे ठोकला होता.
ए, चोवीस रन मारा, चोवीस.
सार्थक, काय म्हणायचं याच्यावर? अंदाजे ठोकला होता ना?
बॅटिंग बोलायला डायरेक्ट गेला.
टप्प्यात आला गेम.
आला की गेला, रापचिक मध्ये गेला. रा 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 रा. सार्थक बाईचा नाद नाही केला कोणी. तर मित्रांनो, काय क्रिकेट चालूच राहील. तर मित्रांनो, आता आपण जाऊया घरी, कारण आपण तीन तास झाले आपण इथे खेळतोय, व्हिडिओ काही एवढी टाकली नाही. तर आता मित्रांनो, आपला ब्लॉग आवडल्यास लाईक करा. सगळ्या आजचा ब्लॉग आहे तो पूर्ण जुन्या आठवणी ताज्या करण्यात आहे, म्हणजे सर्व मित्र, कारण आपल्याला उद्या मुंबईला आपण निघतो इथून. तर लाईक करून घ्या आपली व्हिडिओ. तर बघूया आता पुढे अजून काय काय होतंय काय काय नाही. चलो तर मित्रांनो, आपण चाललोय आता गॅदरिंग बघायला.
मला फोन येणार आहे एवढं.
आपली सकाळी बोललेलो मी, आता आपलं गॅदरिंग बघायला चाललेलो आहे आपण. चलो गण्या, चलो. तर मित्रांनो, मला मनापासून माफ करा, कारण की यूट्यूबचे काही रूल्स आहे, त्याच्यामुळे मी हे गाणं दाखवू नाही शकत आहे तुम्हाला, कारण मला कॉपीराईट मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि तुम्ही लाईक चा हे देतो मी कॉमेंट करून, मग कॉमेंटमध्ये सांगा की हे गाणं कोणतं चालू आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओ ठेवतो आहे तसेच, तुम्ही मला नक्की सांगा पटकन. तर माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला थोडा आवड गेला असेल गाणं ओळखायला, पण मी या गाण्यामध्ये थोडा क्ल्यू देतो की हे गाणं सोनाली कुलकर्णी यांनी डान्स केलेलं आहे या गाण्यावर या पिक्चरमध्ये, आणि नटरंग हा पिक्चर आहे. तर मग ओळखू लवकर ओळखा की गाणं कोणतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला गाणं नाही दाखवलं, पण आमच्या गाडीचा हॉर्न नक्की दाखवणार आहे. पण आमच्या गाडीचा हॉर्न वाजतोय त्याच्या आधी तुम्ही मला असं तुम्ही लाईक करून घ्या आपल्या आपल्या व्हिडिओला. चलो दाखवतो मी तुम्हाला आता.
असं नाही. तर मित्रांनो, कसं होतं आमच्या गाडीचा हॉर्न, तर हॉर्न काय वाजत राहील, पण आपली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं थांबून दे त्यांना, येऊन दे वाटलं.
बाय बाय मित्रांनो, बाय बाय.
साईडला घेऊ त्यांना, येऊन दे.